हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सगळीकडे घावण्यांच्या रेसिपी पाहून झाल्या, पण माझे तर कधीच घावणे व्यवस्थित झाले नाही आणि माझ्याकडे भिडाचा तवा पण नाही आहे, तर मी कशावर बनवू? हे सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर आजच्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर पहिल्यांदाच घावणे बनवणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच फायद्याचा ठरणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया. तर इथे घेतलं आहे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये घातले आहे तांदळाचं पीठ. हे जे पीठ आहे तांदळाचं, माझ्या रोजच्या भाकरीसाठी जे मी पीठ वापरते तेच पीठ घेतलेलं आहे. आणि घावण्यांचं जर तुम्ही म्हणाल तर घावण्यांसाठी स्पेशली तांदूळ दळले जातात. तर हे जे भाकरीचं पीठ आहे अगदी सॉफ्ट आणि प्लेन पावडरसारखं आहे. आणि जे घावण्यांसाठी पीठ आपल्याला दळून आणतो, गिरणीवाल्याला सांगायचं की आम्हाला घावण्यांसाठी पीठ दळून हवं आहे, तर ते थोडंसं कणीदार असं दळून देतात. पण तुम्हाला जर तसं जमत नसेल तर तुम्ही साधं आपल्या घरामध्ये पीठ असेल तांदळाचं ते घेतले तरी सुद्धा चालेल, त्याने सुद्धा छान घावणे होतात. जसं मी बनवते रोजच्या रोज, तर त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा बनवून पाहाल तर तुमचेसुद्धा होतीलच. वेगळे असे तांदूळ घेऊन दळून त्याचे कणी करणं वगैरे काही गरजेचं नाही आहे. तुमच्याकडे जे काही पीठ असेल तांदळाचं ते तुम्ही नक्की घ्या. हे जे तांदळाचं पीठ आहे हे रेशनच्या तांदळांचं पीठ आहे. हे पीठ कसं बनवायचं, तांदूळ कसे धुवायचे याबद्दलचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की जाऊन पहा. म्हणजे तुमच्यासुद्धा भाकरी रोजच्या रोजच छान अशा आगरी पद्धतीच्या, कोळी पद्धतीच्या होतील. तर त्यानंतर घालायचं आहे यामध्ये कोमट पाणी. तर पीठ भिजवताना कोमट पाण्याचाच उपयोग करायचा आहे, म्हणजे खूप गरम नाही, खूप कोमट नाही, खूप गार पण नाही, मीडियम असं हलकंसं कोमट पाण्याचा उपयोग करायचा आहे. याने काय होतं की घावणे छान असे फुलतात, फुगतात. तर त्यासाठी कोमट पाणीचा उपयोग करायचा आहे. कोमट पाण्यामध्ये हे भिजवून घ्यायचं आहे. एक वाटी पिठामध्ये पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण अगदी फिक्स नाही आहे, जसं जसं पाण्याची गरज लागते तसं तसं पाणी घालायचं आहे. आता हे जे पीठ झालेलं आहे हे अगदीच घट्ट आहे, तर एवढं घट्ट नको आहे. खूप घट्ट असेल तर मग त्याला जाळी पडणार नाही, त्यामुळे ना थोडं थोडं पाणी वाढवायचं आहे. खूप पातळ नाही आणि खूप घट्ट पण नाही, असं मीडियम ठेवायचं आहे. जर तुम्ही खूप पातळ केले तर तुमचे जे घावणे आहेत ना अगदी पेपरसारखे कडक होतील आणि खूप जाड ठेवलं तर मग त्याला बिलकुलच जाळी पडणार नाही. तर अगदी व्यवस्थित असं अंदाजाने पाणी घालायचं आहे. हवं तर तुम्ही एक घावणं घालून बघा, तुम्हाला अंदाज कळेल पाणी घालायचं आहे की पीठ घालायचं आहे ते. पाणी कमी पडलं तर पाणी घालू शकतात, पीठ कमी पडलं तर पीठ घालू शकतात, पण पाणी थोडंसं कोमटच हवं. यानंतर मी घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल.
तेल घातल्याने काय होतं ना की तव्यापासून घावणं पटकन वेगळं होतं, त्यामुळे तेल घातलेलं आहे मी. आता हे बॅटर पूर्णपणे रेडी आहे. आता घेतलेला आहे घावण्याचा तवा, भिड्याचा तवा आहे हा. गॅस ऑन करते आणि तवा छान कडकडीत तापवून घेते. तवा नेहमी हाय फ्लेमवर कडकडीत तापवून घ्यायचा. तव्यावर तेल पसरवण्यासाठी मी हा चमचा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नारळाची शेंडी किंवा कांदा घेऊ शकतात. इकडे तर केळीचं जे काही फांदी असते ना त्याने सुद्धा केलं जातं, तर त्याची टेस्ट खूप छान येते म्हणून. आणि घेतलेलं आहे थोडंसं तेल. आणि कधीही घावणे तयार झाले तव्यावरून काढल्यानंतर ते प्लेटमध्ये न ठेवता अशा जाळीदार टोपलीमध्ये, स्टीलची असो किंवा प्लास्टिकची असो किंवा कसलीही असो, त्यामध्ये ठेवायचे, म्हणजे त्याचा घाम येऊन ते चिटकणार नाही, ते सुट्टे सुट्टे होतील. आणि दुसरी महत्त्वाची स्टेप म्हणजे जेव्हाही आपण घावणे तव्यावर टाकणार असू त्यावेळी हे जे पीठ आहे हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना की बराच वेळ ते तसंच ठेवल्याने पीठ पीठ खाली जमा होतं आणि पाणी पाणी वरती राहतं. म्हणून प्रत्येक वेळी घावणं तव्यावर घालण्यापूर्वी हे पीठ व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. तर आता बघा तेल लावलेलं आहे आणि तव्यावर घावणं घातलेलं आहे. तव्यावर टाकल्या टाकल्या असं जर आवाज आला की समजायचं की जाळी छान पडणार आहे. जर असा आवाज आला नाही तर तवा थोडासा तापू द्या आणि अगदी 5-1 मिनिटांनी घावणं तयार होतं. आणि त्याच्या सगळ्यात आधी आपल्याला कडा बाजूला करून घ्यायची आहे. यासाठी तुम्ही चाकूचा उपयोग करू शकता किंवा उलटण्याचा उपयोग करू शकतात. तर इथे बघा मी आधी सुरुवातीला एक अशी स्टिक होती त्याने मी हे ओपन करून घेतलं आणि आता उलटण्याने हे उलटून घेते. तर सुरुवातीला हे जे घावणे आहेत ना मी थोडेसे कडक केलेले आहेत, कारण की हे कडक घावणे ना चहासोबत अप्रतिम टेस्टी लागतात आणि किती खाऊ आणि किती नाही असं होतं, त्यामुळे कडक कडक खूप छान लागतात. त्यामुळे मी थोडेसे कडक बनवलेले आहेत. तर बघा किती मस्त झालेला आहे, अगदी व्यवस्थित असा हा तव्यापासून मोकळा झालेला आहे आणि मस्त क्रंचीसुद्धा झालेला आहे. तर असेच चहासोबत तुम्ही किती खाल ना याचा अंदाज पण येणार नाही, इतके हे छान लागतात. आता माझ्याकडे घावण्याचा तवा नाही आहे तर मी काय करावं, तर मी घेतलेला आहे हा डीमार्टमधून तवा. 179 रुपीजलाच मिळतो, पण छोटासा आहे पण खूप युजफुल आहे. तर हा तवा मी वापरते घावण्यासाठी. यावर घावणे ना खूप छान होतात, तेल कमी लागतं आणि पटकन तव्यापासून मोकळे होतात. तर सेम प्रोसेस करायची आहे. तवा छान कडकडीत तापवून घ्यायचा आहे, त्यानंतर ब्रशने तेल लावायचं आहे आणि त्यानंतर यावर घालायचं आहे घावण्याचं बॅटर. पण घावण्याचं बॅटर घालताना कपाने छान असं ढवळून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी चर आवाज आल्यानंतर याला छान जाळी पडते आणि ह्या तव्यावर ना खूप असं छान असं जाडसर घावणं तयार होतं, जे तुम्हाला चिकन, मटण, मच्छी, भाजी कशाही सोबत खायला खूप मज्जा येते. तर हे झालेले आहेत असे छान असे घावणे तयार. जर तुमच्याकडे घावण्याचा तवा नसेल तर तुम्ही नॉनस्टिक पॅन असतो आपला किंवा असा डीमार्टमध्ये हा स्वस्त आणि मस्त असा पॅन मिळतो, तुम्ही नक्की तो आणा आणि मस्तपैकी याचा घावण्यांसाठी वापर करा. बिडाचा तवा आणणं, तो तयार करणं, त्याला खूप प्रोसेस असते.
आणि त्याच्यात वेळ खूप जातो आणि बऱ्याच लोकांना माहिती पण असतं कसं करायचं ते. एवढी झंझट न करता जर तुम्ही साधा सोपा हा तवा आणला, यावर घावणे अप्रतिम होतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर मस्तपैकी हे घावणे झालेले आहेत. चहासाठी एकदा मी बनवले होते टी टाईमच्या वेळी. आता हे मी बनवणार आहे मस्तपैकी मच्छीच्या कालवणासोबत. तर घावण्यांसोबत साधी सिंपल चटणी जरी खाल्ली ना तरीसुद्धा खूप टेस्टी लागते. तर इथे मी चटणी बनवायला घेतलेली आहे. तर खोबरं घेतलेलं आहे थोडेसे, यामध्ये घातले आहेत लसूण, थोडीशी मिरची, कोथिंबीर आणि ज्या डाळ्या असतात त्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आणि आपल्याला याला द्यायचा आहे तडका. तर तडका पॅनमध्ये तेल गरम केलं, यामध्ये घातली राई. राई छान फुटल्यानंतर यामध्ये घातली लाल मिरची, कढीपत्ता. बास, तडका तयार आहे मस्तपैकी ह्या हिरव्यागार अशा चटणीमध्ये मिक्स होण्यासाठी. तर आता छानपैकी मी तडका ह्या चटणीमध्ये टाकून घेतलेला आहे आणि मस्तपैकी घावणे आणि ही चटणी रेडी झालेली आहे. मुलांच्या टिफिनसाठी आणि सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी बेस्ट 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 अशी रेसिपी आहे. खूप सोपी आहे, नक्की ट्राय करा. तर मस्तपैकी घावणे तयार झालेले आहे. घावणे ना गार झाल्यानंतर ना अशी त्याची घडी करून ठेवायची, म्हणजे ते पटकन हातात घ्यायला मिळतात आणि एकमेकांना चिटकतसुद्धा नाही. तर मी आता तुम्हाला एक घावणा उघडून दाखवते, किती सुंदर आणि मस्त झालेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तुम्ही जर पहिल्यांदा घावणं करणार असाल तर हे टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, तुमचं घावणं कधीही फेल होणार नाही. तर बास, आज पुरतं इतकंच. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर येणारे नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळत राहील. आणि ज्यांना घावणं खाण्याची खूप इच्छा आहे पण त्यांना बनवता येत नाही, अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खूपच छान अशी आयडिया मिळणार आहे. तर पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. Bye bye.